श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या आहे गुरुवार आणि गुरुवारी करण्याच्या काही सेवा आणि उपाय तुम्हाला आज देणार आहे. तसं तर मी नेहमीच देत असते, पण कसं आहे, आठवण करून देणे किंवा नवीन वर्ग जोडला गेला आहे त्यांच्यापर्यंत ती माहिती पोहोचवणे हे माझे काम आहे. आणि म्हणूनच तुम्हाला मी आज उंबरा पूजन कसे करावे याची माहिती देणार आहे. उंबरा पूजन रोज करावे का किंवा उंबरापाशी रोज दिवा लावावा का, असे अनेक सारे प्रश्न माझ्याकडे येत असतात आणि त्याची मी जमेल तशी उत्तरं पण देत असते. तर बघा, पूर्वीच्या बायका ज्या होत्या त्या उंबऱ्याचं पूजन रोज करत नसत. काही सणवार असेल की मग त्या उंबऱ्याचे पूजन करत असत. पण आजकाल आपण तसं म्हटलं तर दररोजच उंबऱ्याचे पूजन करतो. उंबऱ्याचे पूजन करणे हे काहीही वाईट नाहीये, तर ते चांगले आहे. उंबऱ्याचे पूजन करण्यासाठी तुम्हाला काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते. ती म्हणजे उंबऱ्याचा अर्थ काय, तर उंबऱ्याचा अर्थ सीमा, मर्यादा. आपण म्हणतो बघा, हे काम केलंस तर माझ्या उंबऱ्याच्या आत पाय टाकू नकोस, असं वागलास तर माझ्या उंबऱ्याच्या आत पाय टाकू नको. ह्याचा अर्थ काय, उंबरा म्हणजे सीमोल्लंघन ज्याला म्हणतो आपण, की या मर्यादेचं तू पालन कर आणि या मर्यादा तू ओलांडू नको, याला उंबरठा किंवा उंबरा असं म्हटलं जातं. आता शास्त्रोक्त पद्धतीने उंबरा कसा असावा, तर शास्त्रोक्त पद्धतीने उंबरा हा लाकडाचा असावा, उंबरा हा सागवानी असावा, उंबरा हा चंदनाचा असावा किंवा थोडक्यात काय तर उंबरा हा लाकडी असावा. मात्र आता फ्लॅट सिस्टीममध्ये जी लोकं राहतात, जे स्वतःच फ्लॅटमध्ये घर घेतात, त्यांना एक वेळ उंबरा बसवणं शक्य असतं. पण जसं मी स्वतः आता रेंटनी राहते तर माझा उंबरा सुद्धा लाकडी नाही. तर मग अशा लोकांनी उंबऱ्याचे पूजन करावे का, केले तर कसे करावे, गुरुवारीच उंबऱ्याचे पूजन का करावे, याचा सगळ्याचा अर्थ मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर गुरुवार हा आपल्यासाठी गुरुबळ स्ट्रॉंग करण्यासाठी अत्यंत लाभदायी ठरतो. गुरुवार हा खूप एक शुभ मानला जातो. गुरुबळ ज्यांना पाहिजे आहे त्यांनी गुरुवारी या सेवा किंवा या सांगते त्या सेवा उपाय केले तर त्यांचा गुरुग्रह स्ट्रॉंग होण्यास मदत होते. गुरुवारी एक गोष्ट तुम्हाला सांगते की केस चुकूनही धुवू नका आणि फरशी पण चुकूनही पुसू नका. बरेच लोक म्हणतात, ताई आमचा गुरुवारी उपवास असतो. तुम्ही बुधवारी पुसून घ्या, बुधवारी डोकं धुवून घ्या आणि गुरुवारी हे टाळा, कारण असे केल्याने तुमचा गुरुग्रह अत्यंत कमजोर होतो, लक्ष्मी नाराज होते आणि मग तुम्ही म्हणता की असं का झालं, तर त्याला शास्त्रात कारण आहेत की गुरुवारी डोकं हलकं करू नये किंवा गुरुवारी फरशी पुसू नये, ह्याला काही कारणं आहेत. कारण म्हणजे काय, तर गुरु आपला कमजोर होतो आणि आपल्यावर गुरूंची अवकृपा होते असं म्हटलं जातं. म्हणून केस धुणे किंवा ब्लँकेट्स, बेडशीट्स, पडदे असं धुणं या दिवशी टाळावं. तर केस न धुता आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद घालावी आणि आंघोळ करावी. जर तुम्हाला काही कारणाने गुरुवारी डोकं धुवावंच लागलं की आज काही पर्यायच नाहीये, धुवावंच लागतंय, अशा वेळेस तुम्ही चिमूटभर हळद पाण्यामध्ये घालून गुरुवारी आंघोळ करू शकता. आता हे झालं, तुम्हाला हे कारण मी सांगितलं की का फरशी पुसू नये, का केस धुवू नये. बऱ्याच बायकांना याची कारणच माहिती नाहीये. आणि आता गुरुग्रह स्ट्रॉंग का असावा हे एखाद्या वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगेन, कारण एकाच व्हिडिओमध्ये सगळं सांगितलं तर तुमचा गोंधळ होईल. आता तुमचा उंबरा जर लाकडी असेल तर प्रत्येक गुरुवारी दरवाजा आणि उंबरा स्वच्छ धुवून पुसून घ्यावा, म्हणजे पुसून घ्यावा ओल्या कपड्याने आणि त्यावर हळदीचे लेपन कसे करावे तर हळद घ्यावी, चांगली हळद मसाल्यातली. तर ज्यांचा ग्रेनाईटचा उंबरा आहे त्यांनी काय करावं, फरशीचा उंबरा आहे त्यांनी फरशीचा उंबरा गोमूत्र आणि पाणी आणि त्यामध्ये थोडीशी हळद घालावी आणि त्या पाण्याने स्वच्छ उंबरा पुसून घ्यावा. त्यानंतर म्हणजे तो उंबरा एक शुद्ध होतो, त्यातून निगेटिव्हिटी आतमध्ये येत नाही. त्यानंतर एक हळदीचं एक कुंकवाचं अशी पाच पाच बोटं दोन्हीकडे, एक हळद कुंकू हळद कुंकू अशी पाच पाच बोटं दोन्हीकडे लावून घ्यावी. एक एक फूल व्हावं आणि उंबऱ्यावरती तुम्हाला कापूर जाळायचा आहे 7 वड्या. तो कसा जाळायचा तर कापूरदाणी घ्यायची आणि त्यामध्ये 7 छोट्या छोट्या कापराचे तुकडे करून त्या वड्या जाळायच्या आणि त्यामध्ये 3 काळे मिरे आणि 3 लवंगा हे पण टाकायचं. यामुळे आपला राहू सुधारतो. त्याचप्रमाणे शनीची ढय्या असेल तर ती कमी होते आणि त्याचप्रमाणे तुम्हाला इतर काही प्रॉब्लेम असतील, आर्थिक प्रॉब्लेम असतील, तंगी असेल ती पण जाते. त्याचप्रमाणे तुपाचा दिवा आठवणीने तुम्हाला प्रत्येक गुरुवारी न चुकता तुपाचा दिवा तुम्हाला उंबऱ्यापाशी लावायचा आहे. सकाळी लावा, संध्याकाळी लावा, कधीही लावा. कच्चं दूध तुळशीला, कच्च्या दुधामध्ये थोडीशी हळद घाला, गाईचं असू दे म्हशीचं असू दे, फक्त बिन तापवलेलं चमचाभर दूध हळद घालून ते तुम्ही तुळशीला घाला. ह्यानं सुद्धा तुमच्या घरामध्ये भरभराट लक्ष्मी प्राप्ती ही चालून येते. प्रत्येक गुरुवारी तुम्हाला संपूर्ण सारामृताचे पारायण करायला जमले तर अवश्य करा. 11 माळी जप करा स्वामी समर्थांचा आणि त्याचप्रमाणे 11 वेळा तारक मंत्र म्हणा. या एवढ्या सेवा जरी तुम्ही केल्या तरी तुमच्यासाठी त्या खूप महत्त्वाच्या आहेत. गुरुवारी शक्य असेल तर पिवळे वस्त्र धारण करा आणि गुरुवारी तुम्ही पिवळा हळदीचा टिळा तुमच्या कपाळी केशर मिश्रित हळदीचा टिळा तुम्ही स्वतःला लावा आणि नाभीमध्ये सुद्धा, म्हणजे आपली जी नाभी असते त्यामध्ये पण हळद थोडीशी नाभीमध्ये लावा. हे सुद्धा खूप चांगलं असतं आपल्या सगळ्यांसाठी. त्याचप्रमाणे गुरुवारी आपण जेव्हा विष्णू लक्ष्मीची मूर्ती, मी सगळ्यांना सांगते की विष्णू लक्ष्मीची मूर्ती पाय दाबतानाची जी असते ती देवघरात असणे खूप शुभ असते. फोटो नाही बरं का, मूर्ती. आणि त्या मूर्तीला दक्षिणावर्ती शंखाने अभिषेक जर तुम्ही केलात तर तुमच्या घरामध्ये तुम्हाला विश्वास बसणार नाही इतकी आर्थिक प्रगती होईल. या दोन्ही वस्तू तुम्हाला हव्या असतील तर आपल्याकडे मिळतील. नंबर तुम्हाला इथं खाली देत आहे, व्हॉट्सअपवर मेसेज करा. पंचधातूची प्युअर विष्णू माता लक्ष्मीची आणि पाय दाबतानाची जी मूर्ती आहे यामुळे सुद्धा तुमचा शुक्र मजबूत होतो आणि गुरु सुद्धा मजबूत होतो. जर तुमची संसारिक स्थिती एकदम उत्तम असेल, म्हणजे तुमचा पती तुमचा खूप सन्मान करत असेल, तुमचा पती खूप चांगला असेल, तुम्हाला कशातही कमी पडून देत नसेल, तर अशा पतीचे तुम्ही थोडेस एक दोन मिनटं का विना रोज पाय दाबत जावा. का सांगते तुम्हाला, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही कधी पण तो फोटो किंवा ती मूर्ती बघा की माता लक्ष्मी भगवान विष्णूंचे पाय दाबत असते आणि ती त्या पाय दाबण्यामुळे तिचा शुक्र म्हणजे स्वतःच ती माता लक्ष्मी आपला शुक्र ती इतका मजबूत करते की बोलायलाच नको. मात्र हा पती पण तसा असला पाहिजे, नाहीतर पती तुम्हाला पिऊन येऊन त्रास देतोय किंवा मारतोय किंवा तुम्हाला पैसाही देत नाहीये, काही सुखच देत नाहीये आणि तुम्ही त्याचे पाय दाबताय तर उलटा दोष लागेल. म्हणूनच आधीच सांगितलं मी की पती जर तुमचा खूप चांगला असेल, खरंच त्या योग्यतेचा असेल की त्याचे तुम्ही पाय दाबून दिले पाहिजेत, तर अवश्य आणि अवश्य पतीचे पाय रोज 2 मिनिटं तरी दाबून झोपा. आणि पतीने सुद्धा पत्नीला प्रत्येक शुक्रवारी जर गजरा दिला आणि महिन्यातून एकदा एखादं गिफ्ट दिलं शुक्रवारी, तर त्या पतीची सुद्धा अत्यंत प्रगती होण्यास मदत होते. पतीला वर्षातून एकदा चांदीचं पैंजण द्या, जास्त करून महाशिवरात्रीला, हे सुद्धा खूप चांगले असते. गुरुवारी सांगितलेल्या या सेवा आणि छोटे छोटे उपाय केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये खूप आमूलाग्र बदल होतील. त्याचप्रमाणे हळकुंड एका बरणीमध्ये किचनमध्ये कायम भरून ठेवा. ते खराब झाले असं आढळलं की दुसरे ठेवा, ते टाकून द्या आणि दुसरे ठेवा. मात्र न वापरातले हळकुंड, न वापरातली मिठाची बरणी, तांदूळ घरातला, गव्हाचे पीठ, साखर या गोष्टी कधीही संपून देऊ नका की पूर्ण संपलेत आणि मग तुम्ही उद्या आणणार आहे असं कधीच होऊन देऊ नका. तर आता या व्हिडिओमध्ये एवढ्या सेवा आणि उपाय होत्या. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.